नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. गौरव सावंत रिपोर्टिंग. आपण चाललेलो आहे एका नवीन किल्ल्यावरती एक्सप्लोअर करायला. आपण सहा जण आहे. आता आपण पेट्रोल वगैरे भरून, फ्युल वगैरे टाकून <clears throat> आडगावमधून जाणार आहे फर्स्ट वणी गावात. वणी गावातून आपण जाणार आहे मार्कंडे फोर्टवरती. सो जर्नी स्टार्ट झालेली आहे. Welcome.
Markande पर्वत हा नाशिकपासून सुमारे बावन्न किलोमीटरच्या अंतरावरती आहे.
मित्रांनो, उन्हाळा चालू झाला आहे, पण सकाळी खूप खतरनाक थंडी वाजते. काय बाईकवर नाही. मित्रांनो, अशा प्रकारे आपण आता आलेलो आहे दिंडोरी गावात. इथून जाणार आहे आपण वणी. मित्रांनो, आपण आता चाललेलो आहे सापुतारा नाशिक हायवे रोडने. जायला अर्धा तास लागणार आहे. सो अजून आपली जर्नी चालू नाही झाली ट्रेकिंगची, तर आपण पोहोचलेलोच नाही पॉईंटवरती. तर मित्रांनो, आपण आता अशा प्रकारे लखमापूर फाट्यावरती आलेलो आहे. आपण पण आपल्याला वीस मिनिटं लागणार आहे रोडच्या पायथ्याशी जायला. आणि आपण सापुतारा रोडने चाललेलो आहे. पुढे आपल्याला राईट टर्न घ्यायचं. ओझरखेड धरण मित्रांनो.
हा जन्नत.
तर मित्रांनो, अशा प्रकारे सनराईज झालेला आहे. आपल्याला समोरचा दिसणारा मार्कंडे पर्वत. मित्रांनो, आपले लोकेशन पण आता मेहुल रोडवर आहे. आता आपण मुळाणे गावात येऊन लेफ्ट टर्न घेतलेला आहे आणि दोन दोन एक किलोमीटरवरती आहे आपलं प्लेस. आपण घाटातून राईड करत आहे. रायडर रायडर.
दादा खूप एक्सपिरियन्स होल्डर आहे अशा बाबतीत. एक्सपिरियन्स होल्डर आहे, घाटावरतून गाडी चालवत असताना खूप एक्सपिरियन्स आहे.
तसं ते विदर्भातले होतात, पण मग ते सध्या चांगले मध्ये नंबर फिरतात, त्यामुळे त्यांना रायडिंग कशी करायची सर्व माहिती आहे आता.
लोणी गावाजवळ वणी कळवण लिंक रोडवरती या पर्वताला आपल्याला जाऊन.
मित्रांनो, आपण आता आलेलो आहे मार्कंडे पर्वतच्या पर्वत पायथ्याशी. इकडून ट्रेकिंग चालू करायची आहे आपल्याला. स्टार्टिंगलाच महादेवांची मूर्ती आहे, नंदी आहे. हर हर महादेव. ओम नमो पार्वते पते हर हर महादेव. मित्रांनो, आपण या रस्त्यावरती आलेलो आहे पूर्ण घाटाने. आणि त्या बाजूला तिकडे गाडी पार्क केलेली आहे आपण, तिकडे गाडी पार्क केलेली आहे. आणि आपल्याला इकडे वरती जायचं आता. आरामदायक खुर्ची. आणि इकडे याच रोडने वरती जायचं आपल्याला. इकडे बघा, तुम्ही बघू शकता लोक गेलेले. तर सध्या तर क्लिअर रोड आहे, म्हणजे केलेला आहे रोड वगैरे व्यवस्थित आहे इकडे. इथे एवढं काही ॲडव्हेंचर्स नाही, लिटल बिट ॲडव्हेंचर्स आहे.
या पर्वताची उंची सुमारे चार हजार तीनशे चौऱ्याऐंशी फूट एवढी आहे. तसेच या पर्वतावरून आपल्याला रावळ्या जावळ्या, धोडप, सप्तशृंगी गड अशा आजूबाजू गडांचे सुंदर दृश्य दिसते.
तिकडे गडावरचे शिळका आहे गाईच,
शिरका रे सुरका,
शिळका, it's a शिळका.
शिरका म्हणजे दगड, शिरका म्हणजे दगड, सुरका म्हणजे निमोठी जागा.
चलो, पण तिकडे गाड्या पार्क केलेल्या आहे. आपण मिनिमम तीस पर्सेंट वरती आलेलो असेल.
गडावरचे रामकुंड आहे. मार्कंड गडावरती येऊन आपल्याला एका ऍक्टर्सची आठवण झालेली आहे. And actor's name is It's Ajay Devgan.
Ajay Devgan.
तर मित्रांनो, आपण थोड्याच वेळात आता वरती राहू. ऊन कोण वाढलेलं आहे खूप, त्यामुळे टाइम लागतोय. मार्तंड फोर्टवरील काही प्राचीन मंदिर आहे, पण ती गुफा वाटते मध्ये, बघूयात आपण जाऊन. मध्ये जायला नाही लावलेलं आहे इथले ट्रेकर्सने, ते बोलले मध्ये काय असं सांगते ते, बट गुफाचे बघू शकता तुम्ही. आणि प्राचीन मंदिर आहे, त्याचे अवशेष आता पडलेले.
बट आता हे सध्या ट्रेकर्स यूज करता राहण्यासाठी, झोपण्यासाठी वगैरे. इथं तुम्ही निवासस्थान करू शकता एक दिवसासाठी आणि दुसऱ्या दिवशी सनराईज घेऊ शकता आरामशीर. And this is the view. आणि हेच आहे मार्तंड फोर्टवरचे टॉपवरचे टेम्पल मार्तंड ऋषीचे. आपल्याला दोन तास लागलेले वरती यायला. मित्रांनो, आपण आता मार्तंड ऋषीच्या मंदिराकडे आहे. ही आहे टॉपचे मंदिर. मित्रांनो, हे टाके पाण्याचे मार्तंड फोर्टवरील मार्तंड फोर्टवरील पाण्याचे टाके बघू शकता तुम्ही. भर उन्हाळ्यात पण या गाडाला गाडावरती पाणी अवेलेबल आहे. हेच मागचे मार्तंड ऋषीचे मंदिर. आपण आता दर्शन वगैरे घेऊन परतीच्या प्रवासाला चाललेलो आहे. आपली गँग गेलेली पुढे. सो आपण दोन तासामध्ये ट्रेक कंप्लीट केलेला आहे आणि आता आपण चाललेलो खाली. <clears throat> मजा आली खूप, छान आहे ट्रेक. बट मेक शुअर थोडं टाईमनुसार लवकर आले चांगलं राहील. थोडं लेट झालं तर ऊन पण खूप लागते. एक आपण नवीन गाडी एक्सप्लोअर करून कंप्लीट केलेला आहे. गाड्याला नाव मार्तंड फोर्ट का पडलेले आहे? तर इथं मार्तंड ऋषींचं रहिवासी स्थान, म्हणजे ते राहत होते इथं ऋषी, ते मोठे ऋषी होते. ते इकडे या गडावर ते निवासस्थान केलेले त्यांनी, त्यामुळे गडाला मार्तंड फोर्ट नाव देण्यात आलेले आहे. आणि पहिले हा गड मुघलांच्या ताब्यात होता. नंतर आपले मराठा साम्राज्याने घेतला होता मोरोपंत पिंगळे यांनी, आणि परत मुघलांनी ताब्यात घेतला होता. तर असा इतिहास आहे.
आता अजून दोन जण जातील. <laughs> तुम्हाला घेऊन पहिले.
हा ट्रेक एका दिवसात पूर्ण करता येणार असल्याने तुम्ही सहकुटुंब, मित्रासोबत पण येऊ शकता आणि निसर्गरम्य वातावरणाचे सौंदर्य लाभू शकता.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण ब्लॉगचा एंड करतोय अँड भेटूया लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. जय शिवराय, जय शंभूराज.